सोलापुरात बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आलेत. सध्या रमजानचा पवित्र महिना सुरू असल्याने बेदाण्याला मोठी मागणी आहे. बेदाण्याला अडीचशे ते चारशे रुपये प्रति किलो इतका बाजारभाव आहे. सांगली, तासगाव, कलबुर्गी, विजयपूर, बिदरचे खरेदीदार सोलापुरात त्या ठिकाणी दाखल झाले. त्यामुळे बेदाण्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. सध्या रमजानचा पवित्र महिना सुरू असल्याने बेदाण्याला मागणी वाढली आहे. बेदाण्याला अडीचशे ते चारशे रुपये प्रति किलो इतका बाजारभाव सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामध्ये सांगली, तासगाव, कलबुर्गी, विजयपूर, बिदरचे ग्राहक त्या ठिकाणी दाखल होते.
माझं क्षेत्र आहे दीड एकर द्राक्षे आणि मी बेदाण्याची व्हरायटी क्लोन लावलेली आहे. त्यामुळे यावर्षी मार्केट चांगलं आहे, अपेक्षित आम्हाला भाव मिळतो आहे. आजचं मार्केट आहे दोन अडीचशेपासून दोनशे ऐंशी साडेतीनशेपर्यंत गेले जास्तीत हायेस्ट. पंढरपूरचं मार्केट आज मंगळवारी सौदे असते, आज मार्केट चालू आहे. आता वातावरण सध्या चांगलं आहे. माझं बागाचं पीक ही दुसऱ्या वर्षाचं आहे आणि यावर्षी मला सरासरी एकोणीस टन माल निघाला आहे माझा कच्चा माल. त्याचा सहा टन बेदाणा होतो, साडेपाच सहा टन बेदाणा होतो आणि तो मार्केटला चांगले रेट आहे, त्यामुळं मी पंढरपूरला नेऊन विकला आहे आणि आजच्या सौद्यात माल काढलेला आहे.